नाशिक रोड शिन्नरफाटा भागात जमिनीच्या वादातून एकावर जीव घेणा हल्ला करण्यात आला नाशिक पुन्हा महामार्गावर उजव्या बाजूला सर्व्हिस रोडवर फाटा लक्ष्मी दर्शन टॉवर क्रमांक एकमध्ये असलेल्या यश टायर नावाचं व्हील अलाइनमेंटचं दुकान आहे दुकानाबाहेर बाहेर दुकानाबाहेर जुन्या वादातून प्रमोद वाघ या व्यक्तीवर जीव घेणा हल्ला करण्यात आला हल्ल्यात प्रमोद हा गंभीर जखमी झाला असून त्याला उपचारार्थ नाशिक रोड इथल्या हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे बिटकर रुग्णालयात दाखल करण्यात आलंय दुपारी साडेचार दुपारी साडेचारच्या सुमारास यश टायर या दुकानाबाहेर प्रमोद वाघ आणि दोन जणांमध्ये वाद झाले आणि त्यातील एकानं दुकानाबाहेर असलेल्या ब्रेक लॉकचं लोखंडी रॉड उचलून प्रमोद वाघ यास लोखंडी रॉडने डोक्यावर जोरदार वार केला हल्ला झाल्यानंतर प्रमोद हा रक्ताच्या थरोळ्यात पडला होता प्रमोद यास पोलिसांनी तात्काळ बिटका रुग्णालयात दाखल केला त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचं कळतंय जीवघ्यानं हल्ला झाल्यानंतर परिसरात भीतीचं वातावरण आहे परिसरातील दुकानं बंद होऊन शुकशुकाट झाले हल्ल्याची माहिती परिसरात पसरताच नागरिकांनी मोठी गर्दी केली होती घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विद्यासागर श्री वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी पोलीस निरीक्षक वडेसाहेब पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे सहायक पोलीस निरीक्षक सुखदेव काळे कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले हल्ल्याची संपूर्ण घटना शोरूममध्ये असलेल्या सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाली अधिक तपास पोलीस करीत रवींद्र जाधव लोकराज्य न्यूज नाशिक रोड